प्राध्यापक प्रदीप ढवळ आणि अरुंधती भालेराव लिखित योद्धा कर्मयोगी या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचा प्रकाशन समारंभ काल महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एक सर्वसामान्य माणूस हा मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचतो हे लोकशाहीचा विजय असल्याचं यावेळेस राज्यपालांनी सांगितलं. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील वास्तविक अशा प्रकारच्या कुठल्याही पुस्तकाला आपण समर्थन नव्हतो, मात्र तरीही या पुस्तकाच्या द्वारे आपला संपूर्ण जीवनपट जनतेसमोर येईल असा विश्वास मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
क्षण माझ्यासाठी निश्चितच आनंदाचा आहे आणि ठाण्यात होतोय हा कार्यक्रम याचाही मला आनंद आहे. पण माझ्यावर तो हा म्हणजे पुस्तक जे लिहिलं आहे त्या प्रकाशनाचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे अनेक कार्यक्रमाने हा कार्यक्रम याच्यात थोडा फरक आहे आणि याच्यात मला भाषण करणं देखील थोडं अवघडून टाकणार आहे. खरं म्हणजे माझ्या जीवनावर किंवा जीवन प्रवासावर पुस्तक लिहावं एवढं कोणतंही ग्रेट काम मी केलेलं नाही, हे मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. मी केलेल्या संघर्षाचं, भोगलेल्या दुःखाचं, केलेल्या कामाचं उदात्तीकरण करावं असं मुळात मला वाटत नाही आणि मला ते आवडतही नाही. माझा सुरुवातीपासून याला नकार होता, खरं म्हणजे आजही माझं तेच आहे. पण हे सगळे लोक आल्यानंतर मग ज्यांनी एवढी मेहनत केली, मग ते राजन बने आहेत, श्रीनिवास ओक आणि सर्वच जण, या सगळ्यांच्या आग्रहामुळे ज्यांनी ज्यांनी या पुस्तकाला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, त्या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे तुम्ही मला काही लोकांनी माझ्यावर गाणं केलं, आनंदाचा नाथ कोणी म्हणतं, मदतीचा हात कोणी म्हणतं, पण माझ्याबरोबर किंवा माझ्यावर प्रेम करणाऱ्या तुमच्या सगळ्यांची साथ जर नसती तर हा एकनाथ इथवर पोचला नसता. त्यामुळे आपल्या सर्वांचे, व्यासपीठावर बसलेल्या सर्वांचे, या सभागृहातल्या सगळ्यांचे आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो.
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या या पुस्तक प्रकाशन समारंभाला उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार हे देखील उपस्थित होते. यावेळेस बोलताना मंचावर बसलेले बरेचसे लोक हे आपल्याबरोबरच होते, मात्र मुख्यमंत्र्यांनी ते लोक कधी आपल्यापासून दूर घेऊन गेले हे कळलंच नाही आणि याच्यावर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्यालासुद्धा बरोबर घेऊन आले असं मिश्किल टिप्पणी यावेळेस अजितदादा पवार यांनी केली. भाजपने आपल्याला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली असती तर शिंदे साहेबांनी फक्त 40 आमदार आणले, आपण अख्खाच्या अख्खा पक्ष आणला असता असं देखील यावेळेस अजितदादांनी आपल्या मिश्किल शैलीत सांगितलं.
प्रताप काय, ह्याच्यातली निम्मी अर्धी तर माझीच लोक आहेत. निरंजन डावखरे काय, प्रताप काय, दीपक काय, तिकडं उदय काय. परंतु शिंदे साहेब असे वाचतात की माझे कधी फोडून नेले कळलंच नाही मला, आणि त्याच्यावर नाही थांबले, नंतर मलाही घेऊन गेले त्यांच्यावर. ह्या सगळ्यांच्या मध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे. मी 90ला बॅचचा आहे. हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत, परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले, मी मागच राहिलोय. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. शेवटी ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेस घडत असतात. मी गमतीनं काहींना म्हणालो, अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेंना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार, मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती.
उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील यावेळेस भाषण झालं. यावेळेस एकनाथ शिंदे हे अतिशय मेहनती मुख्यमंत्री आहे, खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही असं यावेळेस उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.
पीपल्स मॅन, लोकांमध्ये राहणारा व्यक्ती, अशा प्रकारचं शिंदे साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्याकडनं सगळ्यात जास्त शिकण्यालायक काही असेल तर त्यांचा पेशन्स आहे. त्यांच्याकडे प्रचंड पेशन्स आहे. शांतपणे तास, 2 तास, 3 तास, 4 तास ते बसू शकतात, ऐकून घेऊ शकतात. अर्थात ज्यावेळेस त्यांचा पेशन्स संपतो त्यावेळेस मात्र ते कोणाचंच ऐकत नाही, हे देखील तेवढंच खरं आहे. पण मला असं वाटतं की हा जो काही पेशन्स आहे हा खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की एक प्रकारे आपण असं म्हणतो, in politics patience is a virtue. लोकांचं ऐकून घेणं हे जोपर्यंत आपल्याला जमतं तोपर्यंतच आपण लोकांचे नेते राहतो.
कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक उपस्थित होते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.